नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, सर्वांना नूतन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज तीस मार्च दोन हजार पंचवीसचा सांगोला बाजार, गायींची चालू मार्केट रेंज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा, म्हणजे आपण प्रत्येक भागातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार, घोडेगावचा म्हैस बाजार, असे प्रत्येक भागातील बाजार आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या प्रत्येक भागातील बाजार व गायींची चालू मार्केट रेंज व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर पुन्हा एकदा सर्वांना नूतन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे माय पशु म्हणून ॲप घेऊन आलेलो आहोत. तर बाजारात आता बघायला गेलं तर शेतकऱ्यांची फसवणूक जास्त व्हायला लागली आहे, त्यामुळे हे ॲप शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. या ॲपमध्ये तुम्हाला गाई, म्हशी खरेदी विक्री करता येतील मित्रांनो. तर या ॲपची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे ॲप माय पशु नावाने आहे, सर्च केलं तरी तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. हे तुम्ही पहिल्यांदा इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून हे ॲप रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्यामध्ये व्हेरीफाय करून हे ॲप रजिस्टर करून घ्यायचं आहे. रजिस्टर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला काही परमिशन मागेल, ते परमिशन तुम्हाला द्यायचे आहेत. आणि तुम्ही होम पेज बघू शकता, यामध्ये शेतकऱ्यांनी गायी अपलोड केलेल्या आहेत. याच्या माध्यमातून तुम्हाला गायी खरेदी करता येणार आहेत. आणि तुमची जर गाई सेल करायची असेल तर सेल पशुवर जाऊन गाई किंवा म्हैस निवड करून, जात निवड करून त्याची संपूर्ण माहिती, लॅक्टेशन असेल किंवा मिल्क कॅपॅसिटी असेल, गाईचे वय आणि गाईची किंमत असे भरून आणि गाई किती महिन्याची प्रेग्नेंट आहे हे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर अबाउटमध्ये तुम्ही अजून गाईच्या डिटेल ॲड करू शकता. त्यामध्ये गाईचे वेत असेल किंवा दूध देण्याची क्षमता असेल किंवा किंमतसुद्धा यामध्ये ॲड केली तरी चालेल मित्रांनो. वर पण किंमत तुम्ही ऑप्शन आहे किमतीचा, त्यामध्ये पण किंमत टाकू शकता, यामध्ये पण टाकू शकता. नंतर तुम्ही यामध्ये किती वेळ येताचे किती वेळ येताचे ही दुसऱ्यांदा होऊ शकता मित्रांनो.
दुसऱ्यांदा आहे.
टॉपची गाय दुसऱ्या वेताची. दाताला कसे?
सहा दात आहे.
दाताला सहा दात. गाव कुठलं?
बरेच तालुका माढा.
परीचेवाडी, तालुका माढा. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला दहा दिवस आहे अजून.
दहा दिवस. किती पिळी पहिल्याला?
पहिल्या चालकी तेरा चौदा लिटर.
एका टायमाला? दोन टायमाला पंचवीस लिटर होऊ शकता मित्रांनो. दोन टायमाला पंचवीस लिटर पिळलेली टॉप गाय आहे. काय सांगता हिचं?
एक पंधरा सांगतोय.
एक पंधरा. सोडायची कुठपर्यंत?
लाखाच्या पुढं आलं तर.
लाखाला शेंडी लावून द्यायची. लाखाला शेंडी लावून द्यायची मित्रांनो. गाय बघू शकताय तुम्ही, एकदम टॉपची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताची. गाव कुठलं? वाडी कुरोली. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याजवळची गाय आहे, तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? किती दिवस टाइम आहे? पंधरा दिवस. किती पिळी दुसऱ्या येताला? दहा अकरा दहा अकरा लिटर. कित किती किंमत सांगता येईल? पंच्याहत्तर हजार. सोडायची कुठपर्यंत? साठच्या आसपास सोडायची. होऊ शकता मित्रांनो, साठच्या आसपास गाई सोडायची. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट
सत्त्याण्णव सहासष्ट शहाऐंशी चौसष्ट पंच्याहत्तर. कसा आहे आजचा बाजार?
बाजार आता बरा आहे, पण घेणाऱ्याला चांगला आहे.
घेणाराला चांगला आहे, विकणाराला काय नाही. ठीक आहे. होऊ शकताय शेतकऱ्याजवळची गाय आहे, साठ हजारापर्यंत सोडायचे. कसा आहे बाया दाताला?
दोन दात आहे.
दोन दात. होऊ शकता मित्रांनो, पहिल्यावर दोन दाती कालवड आहे. गाव कुठले?
रोडी.
खिलारवाडी. किती दिवस टाइम आहे याला?
टायमिंग पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बघू शकताय, दोन दाती पहिल्यावर कालवड आहे, पंधरा दिवस टाइम आहे. कसला वगैरे बघू शकताय. दात धावताय?
धावतो दोन दात.
दोन दात आहे, बघू शकताय. काय सांगताय याचं?
एक पाच.
एक पाच. सोडायला कुठपर्यंत?
सोडून काय
एक लाख पाच हजार किंमत सांगितली. कुठपर्यंत सोडायचं?
व्यवहाराला बसले होईल कमी जरा.
मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस.
पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस. वेळ किती वेळ येताचे?
ही तिसऱ्यांदा हे झाली.
तिसऱ्यांदा वेळेला झाली. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला अजून आठ दिवस टाइम.
आठ दिवस. किती पिळली दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला किती पिळली?
दुसऱ्या त्याला पंचवीस पिळली.
पंचवीस लिटर. गाव कुठलं? हे संगे. काय सांगताय?
तिचं नव्वद सांग.
नव्वद हजार. सोडायची कुठपर्यंत?
देऊ हिशोबाने
तरी पण काय अपेक्षा आहे?
पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत. पंच्याऐंशी पर्यंत सोडायची मित्रांनो. बघू शकताय पंचवीस लिटर पिळलेली मोठ्या मापाची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा छप्पन अकरा एकोणनव्वद.
नव्वद अकरा छप्पन अकरा एकोणनव्वद. ठीक आहे. किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. किती दिवस टाइम आहे? सात आठ दिवस. दुसऱ्या हाताला किती पिळे? किती पिळे दुसऱ्या हाताला? एकवीस बावीस लिटर. एकवीस बावीस लिटर पिळलेली गाय बघू शकताय. आता तिसऱ्या हाताला वेळ झाली. गाव कुठलं? शिरबावी. किती सांगताय?
आपण पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. पंच्याण्णव हजार किंमत सांगितली मित्रांनो. कितीपर्यंत सोडायचे? ऐंशी पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी
पंचेचाळीस एकोणपन्नास बारा.
पंचेचाळीस एकोणपन्नास बारा. किती वेळ येताचे?
हे दुसऱ्या पैसे
दुसऱ्या येताचे. गाव कुठलं? लक्ष्मी दहिवडी. दाताला कसे? साय दाती. किती पिळे पहिल्या रोला?
बावीस
बावीस लिटर पिळे. किती दिवस टाइम आहे? बारा तेरा दिवस. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय आहे, साय दाते, अकरा अकरा लिटर पहिल्या रोला पिळलेली आहे. काय सांगता हिचं?
नव्वद.
नव्वद हजार. सोडायची कुठपर्यंत?
सोळाशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला सोडायची. बघू शकताय मित्रांनो, पंच्याहत्तरला सोडायचे. मोठ्या मापाची गाय आहे, पहिल्या रोला बावीस लिटर पिळलेले. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
सत्त्याण्णव चौसष्ट शहाऐंशी अकरा तेवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट शहाऐंशी अकरा तेवीस. कसा आहे दाताला हे? चार दात. बघू शकताय मित्रांनो, पहिला रोल चार दात कालवड आहे. किती दिवस गेला अजून? गेलंय. खाली काय आहे? खाली खोंड आहे.
किती पिळली पहिल्याला?
पहिला रोला तरी बी बावीस तेवीस लिटर पडले.
बावीस तेवीस लिटर. गाव कुठलं?
लक्ष्मी
लक्ष्मी दहिवडी. काय सांगता येईल?
हे दीड लाख रुपये.
दीड लाख. सोडायची कुठपर्यंत?
एक वीस पर्यंत.
एकवीस पर्यंत सोडायची. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव.
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, कालवड वेलेला आहे. किती वेळ येताजे? किती तिसऱ्या येताजे. खाली काय खोंड आहे. कधी विले? सात दिवस. बरोबर. किती पिळते? सात आठ सात आठ आता निघतंय. आठ दिवस झाले का येऊन? सात दिवस. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. सात आठ सात आठ लिटर दूध चालू आहे आता. दहा अकरा दहा अकरा लिटर पिळलेली आहे. गाव कुठलं आहे? टेंभुर्णी. काय सांगताय इथं? काय सांगताय?
हे सांगायला नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. सोडायची कुठपर्यंत? पासष्ट पर्यंत सोडायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
होय.
सत्याहत्तर झिरो नऊ अडुसष्ट एकोणसाठ चौऱ्याहत्तर.
एकोणसाठ चौऱ्याहत्तर.
ठीक आहे. बघू शकताय गाय. कसा आहे दाताला?
दाताला चार दात आहे.
चार दात. बघू शकताय मित्रांनो, पहिलं चार दात आहे. किती दिवस गेला अजून? किती दिवस टाइम आहे? दहा बारा दिवस टाइम आहे. बघू शकताय, पहिलं रो कालवड आहे. काय सांगताय?
होय.
हा, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
गाव कुठलं आहे? गाव वेळापूर. सोडायचा कितीपर्यंत?
थोडा हजार दोन हजार कमी करू.
हजार दोन हजार. सत्तरला शेंडी लावून सोडायचं आहे. सत्तरला शेंडी लावून सत्तरच्या वरून आलं का द्यायचं आहे मित्रांनो. बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो सात
शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
झिरो चार झिरो एक.
येताजे हो. किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. दाताला कसे? चौशे. बघू शकताय मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे. दाताला चौशे. किती सांगता येईल?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती पिळी? आठ नऊ आठ नऊ लिटर. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव चौतीस
झिरो सात सत्त्याण्णव पंच्याहत्तर.
झिरो सात सत्त्याण्णव पंच्याहत्तर. ठीक आहे. शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो.
मित्रांनो, शेतकऱ्याला बाजारात गाय बांधायला सुद्धा अडचण यायला लागली. आपण व्हिडिओच्या माध्यमातून कालवा ऐकू शकताय. तर मित्रांनो, अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहता एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आपण त्या प्रकारच्या गायी पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.